जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नागपूर जिल्ह्यात कालबद्ध विकसित होणाऱ्या मोकळ्या जागांवर महिला बचत गटांद्वारे वनौषधीची लागवड होणार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सांगली जिल्ह्यात उद्योग वाढीसाठी महिलांना उद्योगासाठी प्रवृत्त करण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे आढावा बैठकीत निर्देश. सिंधुदुर्ग जिल्ह्यात घरकुल योजना प्रभावीपणे राबवावी, महसूल ई कारभारात हयगय खपवून घेणार नाही, राज्यमंत्री योगेश कदम यांचा नियोजन बैठकीत इशारा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील जलतरणपटू दीपेश पाटील यांची उत्कृष्ट कामगिरी, राज्यस्तरीय मास्टर जलतरण स्पर्धेत 4 पदकांची घसघशीत कमाई. चंद्रपूर जिल्ह्यात चोरट्यांचा धुमाकूळ, बँक ऑफ महाराष्ट्राचं ATM फोडून लाखोंची रोकड लंपास, अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल. आणि सांगली जिल्ह्यातील किशोरवयीन मुलांच्या व्यसनमुक्तीसाठी ज्ञानप्रबोधिनी देणार जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षण, विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन सर्वसमावेशक प्रारूप राबवणार. वळूया पुढील बातम्यांकडे.